अंधारातला प्रकाश, भीतीच्या सावलीत हरवलेल्या स्वप्नांची गोष्ट. साक्षी एक लाजरी पण स्वप्न पाहणारी मुलगी. तिचं स्वप्न होतं ताऱ्यांना पाहायचं, आकाशाशी बोलायचं. पण एक अडथळा होता, अंधाराची भीती. संध्याकाळी झाली की साक्षी घराबाहेर सुद्धा पडायची नाही. आई बाबा म्हणायचे, अंधार म्हणजे धोका. पण तिच्या मनात आवाज येत होता, माझं स्वप्न या अंधाराच्या पलीकडे आहे. एक दिवस गावात रात्रीचा खगोल शिबिर होतं. सगळे जात होते. साक्षी घाबरत होती, पण त्या दिवशी तिने ठरवलं, मी भीतीला हरवणार. ती अंधारात चालत गेली, थरथरत. डोंगरावर पोचली आणि पहिल्यांदा आकाशात पाहिलं. तारे चमकत होते आणि मनात शांतता होती. भीती कुठेच नव्हती, ती फक्त तिच्या मनात होती. त्या रात्री साक्षीने एक गोष्ट शिकली, भीती ही अंधारासारखीच असते. जर तू दिवा पेटवलास तर ती नाहीशी होते. अंधाराची भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण त्याच अंधारात जर तू प्रकाश शोधलास तर संपूर्ण जग उजळून निघतं. तुम्हालाही अशी भीती वाटते का? तर ही गोष्ट शेअर करा, कारण प्रेरणा वाटून घ्यायला हवी. धन्यवाद.